shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरापासून जवळपास असलेल्या केडगाव बायपास चौकालगत कांबळे वस्तीजवळील सलीम रंगरेज यांच्या शेतात शनिवारी रात्री बिबट्याचे दर्शन झाले. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण झाले आहे. याबाबत वन विभागाला माहिती देण्यात आल्यानंतर रविवारी या परिसरात पिंजरा बसवण्यात आला. माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा गौरव करण्यात आला. शहरातील बुरुडगाव साई उद्यानात हा सोहळा झाला. या प्रसंगी अवघा एक रंग झाला या गीत मैफिलीचे आयोजन करण्यात आले होते. बहुचर्चित केकताई जंगल खून प्रकरणातील आरोपी राहुल बंडू पाटोळे 15 दिवसांपासून फरार होता. रविवारी पोलिसांना सापळा लावून पाटोळेला अटक केली. त्याला पुढील तपासणीसाठी तोफखाना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. रक्तवाहिन्या, मज्जारज्जू तसेच ट्यूमरसारख्या अतिशय अवघड शस्त्रक्रिया रोबोटिक आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाचा वापर करून करण्यात येणार आहे. अहिल्यानगरच्या मॅककेअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील हा उपक्रमाचा प्रारंभ प्रख्यात न्यूरोसर्जन डॉक्टर शैलेश पाटकर यांच्या हस्ते झाला. सावेडीगाव येथे संत तुकाराम महाराज यांच्या बीज उत्सवानिमित्त आयोजित हरिनाम सप्ताह शुक्रवारी बीड येथील दत्ता महाराज सोळंके यांच्या भक्ती या विषयावर चिंतन झाले. श्री दत्त निळोबाराय यांच्या निजकामे न धरिलाच भक्त काजे कैवारी हा अभंग त्यांनी चिंतनासाठी निवडला होता. शहराची खबरबातमध्ये इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.